जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
एक मोठी बातमी. दुधाचं तीनशे एकोणचाळीस कोटीचं गाय दूध प्रति लिटर अनुदान सोमवारपासून दूध उत्पादकांच्या खात्यात होणार जमा. राज्य सरकारने गाईच्या दुधाला घोषित केलेलं प्रति लिटर पाच रुपये व सात रुपये प्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात द्या. या अनुदानासाठी तीनशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपये दूध व्यवसाय विभागाच्या बँक खात्यावर जमा झाले आहेत. त्यामुळे येत्या सोमवारपासून दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी हे अनुदान रक्कम दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही सुरू होईल, अशी माहिती दुग्ध व्यवसाय विकास आयुक्त प्रशांत मोहडे यांनी दिली. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.